नमस्कार, Gruhiniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी vlog करायला घेतलेला आहे, कारण बरेच दिवस आम्ही काही आमचं रुटीन नव्हतं, काही कंटेंट नव्हता करण्यासारखा, घरीच होतो बरेच दिवस झालं. तर आता आमचं रुटीन चालू झालं आहे, शिवाची शाळा चालू झाली आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं आता व्लॉगिंगला सुरू करूया. तर आता मी उठले, सात वाजलेत आणि उठल्या उठल्या पहिल्या ह्यांची गडबड असते बाहेर जायची. तर ही आमची मनी आहे, मनीला झाली तीन पिल्ली आणि त्यांना पहिल्यांदा बाहेर जायचं असतं, नाहीतर काही काम करून देत नाही, नुसता दंगा करतात. त्यामुळे मी उठल्या उठल्या पहिल्यांदा ह्यांना बाहेर सोडते आणि त्यानंतर मी माझ्या बाकीच्या कामांना चा सुरू करते. तर इथे आम्ही मनीसाठी छोटंसं दार बनवलं आहे, जेणेकरून सारखं मला गेट उघडझाक करायला नको. दरवाजा उघडून दिला की त्यांचे ते येतात जातात पाहिजे तेव्हा आणि खेळत बसतात. त्यानंतर मी इथे शिवासाठी डबा करायला घेतला. शाळेत दुसरं काही चालणार नाही असं सांगितलं, तर चपाती भाजीच द्यायचं आहे डब्यात असं त्यांनी सांगितलं. तो खात तर नाही ड चपाती भाजी, ते घरी येऊन ते मला चारायला लागतं. पण डबा झाला की मग मी शिवाला उठवलं.
शिवा उठा, पिलू उठ.
आठ वाजले असतील, आठ सव्वा आठला मी त्याला उठवते, तेव्हा त्याचं पावणे नऊपर्यंत आवरतं. त्यानंतर मी त्याला थोडंसं दूध दिल देते प्यायला सकाळचं, आणि नंतर मग मी माझं आवरायला घेते. दूध प्यायला खूप टाईम लावतो तो, त्यामुळे माझं आवरता आवरता त्याला दूध पी दूध पी हे सांगतच असते मी. त्यानंतर मग माझं आवरून झालं की मग त्याची तयारी करायला घेते. आणि शाळा चालू झाली आहे आता दोन आठवडे झाले. दोन आठवड्यात त्याला तीन I D झालेत, तर रोज ती I D फाडून येतो आहे. तर आता मी त्याला दमच दिला आहे की ती I D व्यवस्थित ठेवायची. आज बघू ठेवतो आहे का. आणि डब्यात भ डबा भरला आहे मी त्याचा आणि थोडेसे मखाने टाकते त्याच्याबरोबर, कारण चपाती भाजी तर तो शाळेत खात नाही, पण निदान मग मखाने तरी खातो, आवडतात म्हणून. आणि आता आम्ही निघालो आहे आणि ही आहे शिवाची शाळा. शाळेतनं येतानाच भाजी घेऊन येते मी दुसऱ्या दिवशीच्या डब्याची, कारण परत शिवाला घेऊन येताना सगळे भाजीवाले बंद झालेले असतात अकरा साडे अकरापर्यंत. आणि येऊन म्हणलं थोडा वेळ बसावं, पण बसून चालणार नव्हतं, हा सगळा पसारा आवरायचा होता, घरात सगळं तसंच ठेवून गेले होते. आणि परत आणखीन तासाभराने मला शिवाला आणायला जायचं. आणि पटपट आवरलं, नाश्ता केला आणि शिवाला घेऊन आले.
काय केलं मग स्कूलमध्ये शिवा?
काय केलं सांग. आज भांडला का कोणाशी?
भांड
भांडला? त्या मुलाला नाव विचारलंस?
मुलगा
मुलगाच नाही, नाव काय आहे त्याचं?
सांगत नाही ते.
नाही सांगत आहे. आगाऊच. तू सांगितलंस का नाव?
नाही, ते नाही सांगत.
नाही सांगत.
नाही.
I D ठेवलेस ना व्यवस्थित आज?
नाही.
काय केलं स्कूलमध्ये?
नाही काढलेलं.
स्कूलमध्ये काय केलं तू आज?
ते मुलगा तिकडून गेला.
ते मुलग्याला जाऊ दे तिकडे, तू काय केलं सांग मला. आज डान्स लावला होता ना? गाणं लावलं होतं आणि
नाही, नाही लाव.
नाही लावलं. मग काय बोललं मला आल्या आल्या गाणं लावलं होतं, मग काय केलं सांग. नाही आहे बुक, ते काढून घेतलं टीचरने.
घेऊ दे.
मग काय दाखवतोय?
आणि हे हे बघ.
I D व्यवस्थित ठेवलंस ना?
हा,
ओके.
असंच आम्ही गाणीच करू.
कुठलं गाणं मालिका?
आज ते गाणं लावलं तर ते
कुठला?
संभाजी राजाचं.
कधी?
दुपारी.
दुपारी. कधी? दुपारी. दुपारी. डंगरी.
आणि चालू.
आवाज बंद आणि चालू. डंगरी. चल हातपाय धुजा जा पहिला. आणि शिवाला एक मी सवय लावली, आल्या आल्या आपल्या कपड्यांची आपले आपण घडी घालून ठेवायची. तर तो आल्या आल्या कपडे त्याचे तो काढतो, घडी घालून ठेवतो, आपले आपण कपडे काढतो, घालतो, हातपाय धुतो. तर आल्या आल्या मला त्याचं काही करायला लागत नाही. शूज ठेवणं, त्यामध्ये सॉक्स ठेवणं, हे सगळं तो त्याचं तो करतो. आणि त्यानंतर हातपाय धुवून झाले आणि आम्ही दिलेला डबा आत्ताशी खातोय. जेवण झालं की शिवा थोडासा झोपला. त्यानंतर मी माझ्या झाडांना पाणी घालायचं वगैरे काम केलं, भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर मी सुद्धा थोडे बसले होते. आणि संध्याकाळी दिवाबत्ती करताना शुभंकरोती बोलायची सवय आहे त्याला.
बुद्धी विनाशाय दिव्या दिव्या.
आणि त्यानंतर थोडा वेळ टेरेसवर जातो, जर बिल्डिंगमधली मुलं ही बाकीची आली असतील तर ते बोलावून घेतात त्याला. आणि नंतर थोडा वेळ सगळेजण वर खेळतात.
आणि त्यानंतर पेंटिंग करायचा मूड झाला होता, त्यामुळे थोडंसं पेंटिंग चाललं होतं. तर मॅच करायचा प्रयत्न केलेला आहे बऱ्यापैकी. आणि हे आहे आमचं संध्याकाळचं जेवण. आणि टी व्ही बघत थोडंसं जेवायचं चाललं होतं. आणि हे जे काही खाली पसारा मांडला होता शिवाने, त्याच्याबरोबर ह्यांचं खेळणं चालू झालं. संध्याकाळ झाली की ह्यांना खेळायचा मूड येतो. रात्री झोपायच्या टायमाला त्यांचं खेळणं चालू होतं. दिवसभर झोपलेले असतात सगळीच्या सगळे. आणि राम नाही आहेत, थोडे दिवस ते बाहेर गेलेत, त्यामुळे आम्ही दोघंच आहे आणि त्यामुळे आमचा दिवस असा जातो. तर असा होता आजचा दिवस. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
मुझे माफ कर दो कृष्णा, पर मेरे पास तुम्हारी गायों को देने के लिए एक भी मोती नहीं है।
काय झालं? काय झालं? काय
ठीक है ठीक है, रहने दो, उनके लिए मैं मोती ढूंढ लूंगा।
काय ग पिलू?
अजून एक त्याचा फोटो मी बोलते माझा अजून एक फोटो काढ.
हम्म, उन्होंने मना कर दिया। हाँ? ना तो गायों के लिए कोई सम्मान है ना मेरे लिए। एक बार मैं।